एका तरुणाचं लग्न जमतच नव्हतं. मग काही दिवसांनी त्याला एक मुलगी पसंत पडली आणि त्यांनी घरी सांगितलं. घरच्यांनी सुद्धा मान्यता दिली. दोन्हीकडचे घरचे तयार झाले आणि त्या तरुणाचं त्या तरुणीबरोबर लग्न थाटामाटात लावून दिलं. आता दोन्हीकडचे राजी होते. या दोघांचं लग्न लावून देण्यात आलं. नवी नवरी घरी आणण्यात आली आणि जी काही रीतिरिवाज आहे त्याप्रमाणे सगळं काही व्यवस्थित झालं. त्या दोघांची जी सुहागरात आयोजित करण्यात आली होती त्या रात्रीचा दोघांनी एकदम आनंद घेतला आणि आनंद घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तो जो तरुण आहे तो काही कामानिमित्त बाहेर गेला. बाहेर गेला तर परत वापस आलाच नाही. वापस आला नाही, तो बेपत्ता झाला. आता तो बेपत्ता झाला, परत आला नाही. त्याच्यासोबत काय घडलंय, कशा पद्धतीनं घडलंय, का त्याच्यासोबत काय घातपात झाला आहे, विविध शंका त्या ठिकाणी उपस्थित करण्यात आल्या होत्या. कारण की तरुण त्याचं कालच लग्न झालंय आणि आज तो बेपत्ता झाला होता. नवरीसुद्धा जोरजोरात आरडू लागली, वरडू लागली, नवरा कुठं गेला तपास करा अशी मागणी करू लागली आणि त्यांनी जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रारसुद्धा दाखल केली होती. नेमकं काय घडलं होतं त्या तरुणासोबत, नेमकाच नवरदेव बेपत्ता का झाला होता, असे विविध प्रश्न निर्माण झाले होते. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे बिहारमधील गया येथील. बिहारमध्ये जे गया गाव आहे त्याचमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी राहणारा एक तरुण आहे, त्याचं नाव आहे अशोक कुमार. अशोक कुमार याचं एका तरुणीसोबत लग्न लावून देण्यात आलं, जमवण्यात आलं आणि त्या तरुणीचं नाव होतं रेवती कुमारी. रेवती कुमारी, अशोक कुमार या दोघांचं लग्न 29 मे 2023 रोजी घरच्यांच्या संमतीनं, दोन्ही परिवारांच्या संमतीनं लावून देण्यात आलं. आता लग्न लावून देण्यात आलं कारण की हे दोघं जण आधीच काही दिवसांपासून संपर्कात होते, एकमेकांशी बोलायचे आणि यांनी लग्न करायचं असं ठरवलं होतं आणि यांनी लग्नसुद्धा केलं. घरच्यांनी मान्यता दिली, तारीखसुद्धा आली, नवरी घरीसुद्धा आणली. आता 29 मेला लग्न झालं, 30 मेला नवरी घरी आणली. घरी आणल्यानंतर यांची संध्याकाळी एकदम थाटामाटात रीतिरिवाजाप्रमाणे स्वागत समारंभ सगळं करण्यात आलं. 30 तारखेला या दोघांची सुहागरात अगदी आनंदात पार पडली. म्हणजे घरच्यांनी कुठल्याही प्रकारे त्यांना काही डिस्टर्ब केलं नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी तारीख आली ती म्हणजे 31 मेची. 31 मेला तो तरुण अशोक हा घराबाहेर पडला, कामानिमित्त गेला, लवकरच वापस येतो म्हणून सांगितलं, पण मात्र तो वापस आलाच नाही. तो कुठं गेला, काय गेला, बेपत्ता झाला, याची कोणालाही काही कानो खबर नव्हती. आता नेमकंच लग्न झालेला तरुण घराबाहेर इतका वेळ कसं काय राहू शकतो? रात्र झाली तरीसुद्धा आला नाही म्हणून घरचे मोठ्या प्रमाणात चिंतेत पडले. त्यांना मोठा ताण आला तरी त्यांनी त्या दिवशी वाट पाहिली. मग मात्र त्यांनी दुसऱ्या दिवशी 1 जूनला जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बेपत्ता झाल्याची तक्रार दिली आणि मग पोलिसांनी संपूर्ण तपास चालू केला, कारण की त्या अशोकचा मोबाईलसुद्धा लागत नव्हता, त्याचा काहीच कॉन्टॅक्ट होत नव्हता. मग पोलीस तपास करत होते. मग तपासाअंती माहिती मिळाली की एका परिसरामध्ये एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह सापडलाय आणि मग पोलीस त्या घटनास्थळी पोहोचले. मृतदेहाचा पंचनामा केला, मृतदेह ताब्यात घेतला, पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. तेव्हा पोलिसांच्या लक्षात आलं की हा जो मृतदेह आहे तो मृतदेह त्या अशोकचाच आहे. पण नेमका प्रश्न होता, याचं लग्न नेमकं झालेलं होतं, त्याला कोणी मारलं होतं, हा एक मोठा प्रश्न पोलिसांसमोर पडलेला होता. कारण की नेमकंच लग्न झालेला तरुण फक्त एकच दिवस त्याच्या लग्नाला झालेला होता. त्यामुळं नवरीसुद्धा मोठ्या प्रमाणात आरडू लागली. तिच्या एकच दिवसाचा संसार हा उद्ध्वस्त झाला होता. नातेवाईकसुद्धा एवढे जमा झालेले ते सुद्धा शोकाकुल झालेले होते आणि लवकरात लवकर तपास करावा अशी मागणी त्यांनी पोलिसांकडे केली. मग पोलिसांनी सुद्धा लवकरात लवकर तपास करण्यासाठी सगळं काही चक्र फिरवली आणि कसून चौकशी करायला, तपास करायला सुरुवात केली. आता तपास केल्यानंतर CDR काढला, कोणावर संशय आहे का, काही आहे का, पैशाची देवाणघेवाण आहे का, दुश्मनी आहे का, असे विविध प्रश्न पोलिसांनी आजूबाजूच्या परिसरामध्ये आणि त्या घरच्यांना सगळ्यांना काही विचारले. पण पोलिसांनी तपास करून पाहिला, पण काही सूत्र, धागे, दोरे पोलिसांना मिळतच नव्हते आणि बघता बघता एकामागे एक एकामागे एक अशा पद्धतीनं दिवससुद्धा जात होते. मग पोलिसांनी उलट तपासणी करायला सुरुवात केली, कारण की इकडून कुठूनही आरोपीचा शोध लागत नव्हता. जेव्हा पोलिसांनी उलट तपासणी केली तेव्हा त्याची जी बायको होती रेवती, हिचेसुद्धा कॉल डिटेल्स तपासण्यात आले आणि ती कोणाच्या संपर्कात आहे त्याचेसुद्धा कॉल डिटेल्स तपासण्यात आले. तेव्हा पोलिसांना त्यामधून काही गोष्टी मिळाल्या की ही जी रेवती आहे ती रेवती इकडं अशोक हा बेपत्ता झाल्यानंतर एका दुसऱ्या व्यक्तीला बोलत होती आणि त्या व्यक्तीचा मोबाईल नंबरसुद्धा पोलिसांना मिळाला होता. पोलिसांनी मग त्याच आधारे ती जी रेवती आहे तिला कसून चौकशी केली, तेव्हा मात्र ती उडवाउडवीची उत्तरं देऊ लागली आणि मग पोलिसांना तिच्यावरच संशय आला आणि तिला चौकशीसाठी पोलीस स्टेशनमध्ये नेलं. पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा तिनं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आणि तिच्या नवऱ्याला तिनंच मारलं हे सुद्धा तिनं पोलीस स्टेशनमध्ये कबूल केलं. पण नेमकं तिनं तिच्या नवऱ्याला का मारलं होतं हा देखील एक मोठा प्रश्न होता आणि पोलिसांना उत्सुकता लागली होती की तिच्या नवऱ्याला तिनं का मारलं. तिनं सांगितलं की तिचं ज्या व्यक्तीबरोबर जमलं होतं तो तिच्या संपर्कात होता, पण मात्र त्याच्या अगोदर तिचं एका दुसऱ्या व्यक्तीबरोबर प्रेम प्रकरण चालू होतं आणि तिला तो व्यक्ती मोठ्या प्रमाणात आवडायचा आणि तो व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून तिच्याच मावस बहिणीचा नवरा उपेंद्र हा आवडू लागला आणि हे दोघंजण एकमेकांसोबत संबंधसुद्धा ठेवू लागले, एकमेकांना वेगवेगळ्या ठिकाणी भेटू लागले. पण मात्र तिचं लग्न अशोकसोबत जमलं होतं आणि तिला वाटलं की अशोकसोबत राहत असतानाच हा जो उपेंद्र आहे त्यालासुद्धा भेटता येईल, सगळं काही करता येईल, म्हणून तिनं त्याच पद्धतीनं त्याच्यासोबतसुद्धा संबंध ठेवायला सुरुवात केली. पण मात्र लग्नानंतर या संपूर्ण ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी अशोकला माहीत झाल्या. रेवतीला वाटलं कुठंतरी त्या गोष्टी त्याला माहीत होणार नाहीत, काही नाहीत, पण त्या गोष्टी त्याला माहीत झाल्या आणि मग या लग्नादरम्यानच तो तिच्यासोबत भांडू लागला. सुहागरात दिवशी सुद्धा तो तिच्यासोबत मोठ्या प्रमाणात भांडला, असं करू नको, तसं करू नको, त्याला विसरून जा, असं त्यानं तिला समजून सांगितलं. पण मात्र तिनं त्याचं काहीच ऐकलं नाही. उलट तिनं उपेंद्रलाच त्याच्या घरी बोलून घेतलं आणि जेव्हा हे दोघंजणं भांडणं करत होते, सगळं काही सुहागरात करत होते, तेव्हा तो तिचा जो बॉयफ्रेंड आहे उपेंद्र हा लपून सगळं काही पाहत होता आणि ते बघूनच त्यानं त्या अशोकला ठार मारायचं ठरवलं. आणि ती तारीख आली 31 मेची. 31 मेला ठरल्याप्रमाणे तिनं त्याला काही कामानिमित्त वस्तू आणण्यासाठी बाहेरगावी पाठवलं होतं आणि तो तिकडं गेल्यानंतरच वापस आला नाही. यानं त्याला वाटेमध्ये पकडलं, धारदार शस्त्रानं त्याच्यावर हल्ला केला आणि त्याला ठार करून तो पसार झाला. आता पोलिसांनी रेवतीला ताब्यात घेतलं होतं. काही दिवसामध्येच तिचं कसून चौकशी चालू होती, पण मात्र तो उपेंद्र फरार झालेला होता. त्याचा शोध पोलीस हे घेतच आहेत. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय. जर तिचं त्याच्यासोबत होतं तर तिनं ते कबूल करायला पाहिजे होतं. उगाच एका व्यक्तीचा जीव घेऊन स्वतः ती जेलमध्ये गेली, त्याचा संसार उद्ध्वस्त केला आणि तिच्या बहिणीचा संसारसुद्धा उद्ध्वस्त केला. त्यामुळे एक गोष्ट आपल्या लक्षात येते की इथं एका व्यक्तीमुळं किती लोकांचे संसार उद्ध्वस्त होऊ शकतात हे आपल्याला या चांगल्या प्रकरणावरून लगेच लक्षात येतं. या संपूर्ण घटनेवर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.